जागतिक तापमानवाढ भारत देशाला सुद्धा याचा त्रास सहन करावा लागेल. भारत देशामध्ये लवकरात लवकर कोट्यवधी झाडे लावण्याची गरज व त्याला सांभाळण्याची आवश्यकता. गेल्या शंभर वर्षात यापूर्वी कधीही झाले नाही एवढ्या झपाट्याने पृथ्वीचे तापमान वाढले. यास ग्लोबल वॉर्मिंग अर्थात जागतिक तापमानवाढ असे म्हटले जाते. हा अत्यंत चिंतेचा विषय असला तरी या वाढत्या तापमानाची झळ आपल्याला ज्या प्रमाणात बसायला हवी तशी बसलेली नाही. त्याचे कारण पृथ्वीवरचे नव्वद टक्के अतिरिक्त तापमान समुद्रच शोषून घेत असतो. उष्णता धरून ठेवणारा कार्बन डायऑक्साईड वायू विशेषतः पावसाबरोबर सागरात शिरतो आणि जड असल्याने समुद्राच्या तळाशी जातो. शिवाय दररोज हवेत सोडला जाणारा लाखो मेट्रिक टन कार्बन डायऑक्साईड आणि अन्य विषारी वायूंचे लक्षणीय प्रमाणात विघटन समुद्रातच होते. परंतु सागरपृष्ठावरच्या तापमानवाढीमुळे सागरी तुफाने येतात. सागराअंतर्गत तापमानवाढ देखील या तुफानांची तीव्रता आणि संहारक शक्ती वाढवत असते. जेव्हा ही तुफाने सागर घुसळून काढतात त्यावेळी सागरात अडकलेला कार्बन डायऑक्साईड फेसाबरोबर पृष्ठभागावर येतो आणि पुन्हा वातावरणात मुक्त होतो. त्याच्या परिणामी तापमानवाढ होते. समुद्राच्या पाण्याच्या वेगाने वाढणाऱ्या तापमानाचा फटका प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सजीवांना बसतो. चक्रीवादळाबरोबरच चक्रीवादळामुळे लाखो हेक्टर क्षेत्रातील पिके, प्राणी वाहून जातात. प्रचंड पडझड होते. काही खेड्यांचे अस्तित्वच पुसले जाते. पृथ्वीच्या तापमानवाढीमुळे अंटार्क्टिका भागातील हिमनद्याही हिमनद्याही वितळायला लागल्या आहेत. गेल्या दशकात समुद्राच्या पाण्याची पातळी वीस सेंटीमीटरने वाढलेली आहे. त्यामुळे सखल भागात समुद्राचे पाणी शिरू लागले आहे. मात्र समुद्राच्या पाण्याचे तापमान असेच वाढत गेल्यास या शतकाअखेर समुद्राच्या पाण्याची पातळी नव्वद सेंटीमीटरने वाढण्याचा धोका आहे. तसे झाल्यास येत्या पन्नास वर्षात मुंबई, टोकियो, न्यूयॉर्क या महानगरासह अनेक मोठ्या शहरांचे अस्तित्वच नाहीसे होईल, असा गंभीर इशारा अमेरिकेच्या नासा या अवकाश संशोधन संस्थेने दिला आहे. उपग्रहाद्वारे पृथ्वीच्या निरीक्षणात्मक अभ्यासानंतर नासाने हा निष्कर्ष काढला आहे. खरे तर जागतिक तापमानवाढीचे दुष्परिणाम तुम्हा आम्हाला सर्व सजीवांना भोगावे लागणार आहेत. आपण ठरवले तर आपणच यातील यातून मार्ग काढू शकू, पण त्यासाठी आपल्याला जागतिक तापमानवाढीची कारणे समजून घ्यायला हवीत. माणूसच यास कसा जबाबदार आहे हेही समजून घ्यावे लागेल. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.